भक्ती वैराग्य शिकवते, भक्ती श्रद्धा आणि भक्ती माणसाला मोठं करते. जगातला स्वयंशिस्तीचा सर्वात मोठा सोहळा म्हणजे Ashadhiwari सोहळा आता सुरू झाला आहे. पुण्यामध्ये रास्तापेठेत मुक्कामाला असणाऱ्या भाविकांपैकी हे एक सातारा जिल्ह्यातल्या माणदेशातले तुकाराम काळे, वय वर्ष ऐंशी, गेल्या चोवीस वर्ष पायी वारी करतायत आणि पंढरीला तर दर महिन्याची एकादशीची वारी न चुकवता नित्यनेमाने जातात. ही माणसं नेमकी कोणत्या मुशीतून बनलेली आहेत असं वाटावं असा हा सगळा प्रकार. जन्माचं सोयर ना मरणाचं सूतक. ही माणसं परमेश्वराच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन एवढी रममाण होतात की ऐहिक सुखाचा आणि ऐहिक दुःखाचा त्यांच्यावरती काहीच परिणाम होत नाही. तुकाराम नाना सध्या आबालवृद्धामधील या सगळ्या वारकऱ्यांमध्ये, माळकऱ्यांमध्ये आणि या वारीला पूजणाऱ्या प्रत्येक श्रद्धेय लोकांमध्ये आता रमून गेलेत. पुढचे पंधरा दिवस ते असेच रमतील.
बाबा, हे तुमची वारी कितवी आहे?
तशी वारी ह्यातली माझी ह्या ह्या सोहळ्यातली चोवीसशे आहे आणि तशा वाऱ्या बाहेरच्या वाऱ्याचं महिन्याला सत्तावीस वर्ष झालं.
बर
माझी महिन्याची वारी पंढरीची आहे गावाहून.
बर, गावावरनं.
हां, पुन्हा ते महागवारी दिसता दिसती वारी, ते पायवारी तकंड असते आणि ही वारी आळंदी पंढरी आता जवळजवळ ही चोवीस वर्ष ही चालू आता गेलं की माझ्या आळंदी पंढरी.
आता तुमचं वय किती आहे?
माझं वय ऐंशीच आहे बघा, ऐंशीच्या मेळात ना काय जन्मतारीख आपल्याकडे पूर्ण आहे, पण ऐंशी आसपास तर आहे.
आहे का? नाव काय तुमचं?
माझं नाव तुकाराम बाबा काळे, मुक्काम जांभळी, तालुका माण, जिल्हा सातारा.
मुलं किती आहेत?
मुलं दोन आहेत ती, मुली चार आहेत त्या.
शेती किती आहे?
शेती मला तशी बागा तीनच एकर आहे म्हणायचं ना, अशी दोन दोन एकर आहे, पाच एकर एकोणीस शेती आहे.
बर, ठीक आहे.
तो मज व्हावा तो मज व्हावा मज वेळोवेळा व्हावा पांडुरंग. पांडुरंगाच्या भक्तीमध्ये, पांडुरंगाच्या दर्शनाच्या ओढीनं पंढरीकडं निघणारा या जगातला सर्वात मोठा पायी सोहळा, याच्यामध्ये एक वारकरी आहेत, हे तुकानाना विनेकरी आहेत. या सगळ्या वारकऱ्यांमध्ये ते आदरणीय देखील आहेत. परंतु हा आदर आणखी वाढतो जेव्हा ही लोक कधीच सुखदुःखावर न कुडता, या भक्तीमध्ये कोणाकडूनही काही न मागता फक्त पंढरीच्या विठोबाच्या आसेनं पंढरीकडे निघतात आणि पंढरीला पोहोचून पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतात आणि जगाला या स्वयंशिस्तीच्या सोहळ्याचं महत्त्व देखील न बोलता शांतपणे समजावून सांगतात. तेव्हा ही माणसं आणखीच मोठी वाटतात.
आता पायी वारी आणि पायी सोहळा सुरू झालेला आहे. तुमच्या गावागावापर्यंत पोहोचेल त्यावेळी अशा वारकऱ्यांमधील नेमके चांगले गुण कोणते आपल्याला हेरता येतील ते अवश्य पहा. ही वारी आपल्याला जगण्याचा मंत्र देईल, आपल्याला आयुष्यातल्या समस्यांवर मात करण्याची प्रेरणा देखील देईल. ती प्रेरणा अशी सहजासहजी मिळत नाही, ती अशाच रूपाने मिळते जेव्हा एखादा सोहळा मोठ्या प्रमाणावर सुरू राहतो.